काँग्रेसच्या जागा आमच्यामुळे वाढल्या, त्यांचा आत्मविश्वास वाढला म्हणून ते एकटे लढणार नाहीत ना, असं वक्तव्य संजय राऊत यांनी केलंय. त्याचबरोबर तीनही पक्षांना एकत्र राहावं लागेल, त्यासाठी ते एकटे राहणार नाहीत. महाविकास आघाडी घट्ट झाल्याशिवाय आत्मविश्वास वाढणार नाही. जर तो आत्मविश्वास वाढला तर अभ्यासाचा विषय आहे. लोकसभेचे जागा वाटप सोपं होतं, सर्वांना सामावून घेण्याची आमची भूमिका आहे. मित्रपक्षाला सामावून घेण्यासाठी प्रयत्न करावे लागत आहेत आणि ते नक्कीच करू, असं आश्वासन देखील यावेळी संजय राऊत यांनी दिले.
लोकसभेत 3 एक जागा जास्त मिळालेल्या आहेत. त्याच्यामुळे कोणाला जर वाटत असेल की आम्ही मोठे भाऊ आहोत किंवा आम्ही अजून काही आहोत, आम्ही उंच भाऊ आहोत, पण त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे त्यांच्या जागा वाढण्यात शिवसेनेचं योगदान किती आहे हे त्यांनी अभ्यास केला. कोल्हापूरची आमची जिंकलेली जागा आम्ही त्यांना दिली, रामटेकची जिंकलेली जागा आम्ही दिली, अमरावती हा आमचा बालेकिल्ला त्यांना दिला. या 3 जागा ज्या आहेत या शिवसेनेमुळेच त्यांच्या वाढल्या. हे जर ते विसरले असतील किंवा विसरू पाहत असतील तर ते योग्य नाही. पण मी परत सांगतो की काँग्रेसचे वरिष्ठ नेते अशा प्रकारच्या भूमिका कधी घेणार नाही.
लोकसभा निवडणुकीच्या विजयानंतर काँग्रेसचा कुठेतरी आत्मविश्वास वाढलेला असं वाटतंय का?
आत्मविश्वास सगळ्यांचाच वाढलेला आहे, काँग्रेसचा कशाला वाढायला पाहिजे?
या
आत्मविश्वास महाविकास आघाडीचाच वाढलेला आहे ना. तो लोकसभेचा आत्मविश्वास होता. विधानसभेचा आत्मविश्वासासाठी परत आपल्याला काम करावं लागेल आणि त्यासाठी तिन्ही पक्षांनी एकत्र राहावं लागेल. आत्मविश्वास वाढला म्हणून काय ते एकटे लढणार नाहीत ना. तीन पक्ष एकत्र आल्याशिवाय आत्मविश्वास कसा वाढेल? महाविकास आघाडी घट्ट झाल्याशिवाय आत्मविश्वास कसा वाढेल? जर असा वाढला असं कोणाला वाटत असेल तर त्यांचा आत्मविश्वास कोणाचाही काय आहे, कसा आहे, तो अभ्यासाचा विषय आहे.
काँग्रेस लोकसभा निवडणुकीपूर्वी काँग्रेसची राजकीय परिस्थिती,
त्याच कार्यक्रमात बाळासाहेब थोरात नव्हते.
हा,
लोकसभा निवडणुकीपूर्वी काँग्रेसची राजकीय परिस्थिती आणि त्यानंतर शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याबरोबर झालेली महाविकास आघाडी आणि लोकसभा निवडणूक यानंतरची परिस्थिती, यामध्ये कशा प्रकारे आपण बघता?
अजिबात काही बदल नाही. तिन्ही पक्ष लोकसभेला ज्या मजबूतीने एकत्र लढले त्याच पद्धतीनं आम्ही विधानसभा सुद्धा लढलो. लोकसभेला जागा वाटप हे अधिक सोपं होतं, कारण 48 जागांचंच चर्चा करायची. विधानसभेला 288 जागांचा विषय आहे. 3 प्रमुख पक्ष आहेत, शिवाय आमचे काही लहान मित्र पक्ष आहेत, त्या सगळ्यांना सामावून घेण्याची आमची भूमिका आहे. मग माननीय शरद पवार जे असतील, माननीय उद्धव ठाकरे साहेब असतील किंवा नाना पटोले जे असतील, ती आमच्या मित्र पक्षांना सुद्धा आमच्या बरोबर सामावून घेण्यासाठी आम्हाला प्रयत्न करावे लागतात आणि नक्कीच आम्ही त्यात यशस्वी होऊ.
पण या सगळ्या संदर्भात तिसऱ्या आघाडीशी काही बोलणं चालू आहे का? कारण तिसऱ्या आघाडीचं असं म्हणणं आहे.
हे काय असतं? तिसरी आघाडी जी असते ही कायम सत्ताधाऱ्यांना मदत करण्यासाठी बनवली जाते. तिसरी आघाडी जी असते हे जे सत्तेत असतात केंद्रात किंवा राज्यात, त्यांना काही अडचणीचे विषय असतात. हे जे सत्तेत असतात केंद्रात किंवा राज्यात, त्यांना काही अडचणीचे विषय असतात, मग ते तिसरी आघाडी निर्माण करून विरोधकांची मतांमध्ये कशी दुफळी माजवता येईल यासाठी काम करतात. आतापर्यंतचा इतिहास आणि अनुभव तेच सांगतो. खरं म्हणजे महायुती आणि महाविकास आघाडी या दोन पक्षात लढत आहे, पण महाविकास आघाडीची मतं थोडीफार कमी करता आली तर त्यासाठी काही नवीन आघाड्या स्थापन करायच्या, त्यासाठी पैशांचा वापर करायचा, पदांचा वापर करायचा, असं धोरण मला आता दिसतं या क्षणी.
सर, महाविकास आघाड़ी की आज भी मीटिंग है और कुछ 5 जो सीटें हैं मुंबई में माइनॉरिटीज, हाँ, इसको
ये गलत इंफॉर्मेशन है. आज भी महाविकास आघाड़ी की सीट शेयरिंग के बारे में बैठक है और मैं आपको बार बार कहता हूँ, जो मीडिया में खबरें चल रही है कि मुंबई के बारे में 5 सीटें के बारे में 6 सीट, ऐसा कोई नहीं है. हर सीट पर हम चर्चा करते हैं और जो सीट जो पार्टी जीतेगी उनके साथ वो सीट जाती है. कोई सीट पर मतभेद नहीं. अगर कोई 1-2 सीट पर होता है तो हम वापस बैठेंगे. जो हमारे हाई कमांड है 3 पार्टी के, वो एक साथ बैठेंगे, लेकिन कोई मसला नहीं, प्रॉब्लम नहीं.
सर, थर्ड फ्रंट जो तीसरा आघाड़ी की बात कर रहे हैं.
कहाँ है, क्या होता है वो तीसरा? ऐसे प्रयोग होते रहते हैं. जिसके पास सत्ता है वो लोग के तीसरे फ्रंट इनडायरेक्ट बनाते हैं. जो हमारे जैसे जो मजबूत महाविकास आघाड़ी है उनके वोट खाने के लिए ये third front, fourth front, second front वो बना लेते हैं. उसमें जो थर्ड फ्रंट के लोग आप देख लिए, वो तो वोट कटिंग मशीन है सब.
सर, बीजेपी के एक नेता का बयान आया कि अफजल खान और छत्रपति शिवाजी महाराज के बारे में उन्होंने कुछ कहा, स्टेटमेंट दिया था.
ठीक है, उसका ऊपर बीजेपी के ऊपर कोई स्टेटमेंट करने की जरूरत नहीं है, वो दंगे भड़काना चाहता है.
सर, एकीकडे विधानसभा निवडणुका जवळ येत आहेत, पण नेहमीप्रमाणे नरेंद्र मोदी जे आहेत ते महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. आज ते अनेक विकास कामांचं उद्घाटन देखील करणार आहेत. याआधी देखील त्यांनी विकास कामांची उद्घाटन केली, त्याचं काय झालं आपण?
हा प्रश्न भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख नेत्यांना विचारायला पाहिजे. मोदी येतात, मोदी जातात, आपण नक्की कसलं उद्घाटन केलं आहे हेही त्यांना माहीत नसतं. महाराष्ट्राची परिस्थिती आहे. खरं म्हणजे या राज्याच्या संदर्भात भाजपने घेतलेल्या भूमिका ज्या आहे ते महाराष्ट्र डळमळीत झालेलं आहे, अस्थिर झालेलं आहे, औद्योगिकदृष्ट्या कमजोर झालेलं आहे. याचं सर्वस्वी कारण नरेंद्र मोदी येतात आणि फिती कापून जातात. उद्योगाचं काय? आजही एक मोठा उद्योग गुजरातला गेलाय. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी जी माहिती दिली आहे ती गंभीर आहे.
नरेंद्र मोदींनी इथे उद्घाटन करण्यापेक्षा महाराष्ट्रातला उद्योग जो बाहेर नेत आहे तो महाराष्ट्रात थांबवण्यासाठी काही करता येईल का, त्या संदर्भात निर्णय घ्या. नरेंद्र मोदी झालेला आहे, अस्थिर झालेला आहे, औद्योगिकदृष्ट्या कमजोर झालेला आहे. याचं सर्वस्वी कारण नरेंद्र मोदी येतात आणि फिती कापून जातात. उद्योगाचं काय? आजही एक मोठा उद्योग गुजरातला गेलाय. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी जी माहिती दिली आहे ती गंभीर आहे. नरेंद्र मोदींनी इथे उद्घाटन करण्यापेक्षा महाराष्ट्रातला उद्योग जो बाहेर नेत आहे तो महाराष्ट्रात थांबवण्यासाठी काही करता येईल का, त्या संदर्भात निर्णय घ्या. नरेंद्र मोदी जम्मू काश्मीरला गेले आणि त्यांनी काल घोषणा केली पूर्ण राज्याचा दर्जा देणार. का द्यावा लागला? कारण तिकडल्या जनतेच्या भावना, संताप. मग पूर्ण राज्याचा दर्जा आपण काढलात का? त्याच पद्धतीनं महाराष्ट्रातला उद्योग जो तुम्ही गुजरातला नेलेला आहे, आमची मागणी आहे तो परत आम्हाला महाराष्ट्राला द्या.
सर, बदलापूर अत्याचार प्रकरणात आरोपपत्र दाखल झालंय, मात्र शाळेत संस्थेचे अध्यक्ष आणि सचिव यांना अटक नाही झाली. त्यात आरोपपत्र दाखल झालंय, त्याच्यामध्ये जामीन देखील मंजूर होऊ शकतो.
आपटे आणि कोतवाल, आपटे आणि कोतवाल हे आपटे आणि कोतवाल यांना एकनाथ शिंदेचं संरक्षण आहे.
आरोपपत्र दाखल.
मी तुम्हाला आत्ता सांगतो, कारण या संस्था त्यांचे चिरंजीव जे खासदार आहेत त्यांच्या मतदारसंघात आहे आणि आपटे आणि कोतवाल यांचे संबंध हे मुख्यमंत्र्यांच्या चिरंजीवाशी अत्यंत घनिष्ठ आहे. त्याच्यामुळे या बलात्कार प्रकरणामध्ये मुख्यमंत्री शिंदे यांची भूमिका अत्यंत संशयास्पद आहे. आपटे आणि कोतवालला वाचवायचं काम हे एकनाथ शिंदे यांनी केलेलं आहे.
Sir, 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 Devendra Fadnavis.
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.